ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. श्रीकृष्णांचं निवेदन, भाग दुसरा. विश्वरूप भक्तीशिवाय अन्य साधनांना अप्राप्य. ओव्या आहेत सहाशे ब्याऐंशी ते सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि गीतेचे श्लोक आहेत त्रेपन्न आणि चौपन्न. भगवंत अर्जुनाला विश्वरूप कोणत्या साधनांना अप्राप्य आहे ते सांगत आहेत. श्लोक त्रेपन्नावा. नाहं वैदैर्न तपसा न दानेन चेज्जया शक्य एवं विधो द्रष्टुम दृष्टवानसि माम यथा. ज्या प्रकारे तू मला पाहिलेस त्या प्रकारे वेदपठनाने, तपाने, दानाने अथवा यज्ञाने देखील मी कोणाला दिसणे शक्य नाही. श्लोक चौपन्नावा. भक्त्या तो अनन्यया शक्य अहम एवं विधोर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परंतप. पण हे शत्रुनाशना अर्जुना, अशा स्वरूपाचा जो मी त्या मला अनन्य भक्तीच्या योगाने जाणणे, पाहणे आणि मत स्वरूपाने माझ्यामध्ये लीन होणे शक्य आहे.
पै उपायांसी वाटा न वाहती एथ सुभटा, साही सहित बोहटा वाहिला वेदी.
परंतु अर्जुना, या विश्वरूपाच्या ठिकाणी कोणत्याही साधनास मार्ग नाही, म्हणजे मार्ग सापडत नाही व सहा शास्त्रांसह वेद लाग न लागल्याने या विश्वरूपापासून मागे हटले.
मज विश्वरूपाची या मोहरा, चालावया धनुर्धरा, तपियांचाही संभारा नव्हेची लागू.
मी जो विश्वरूप त्या माझ्याकडे चालत येण्याला अर्जुना तपांच्या सर्व समुदायाला सुद्धा सामर्थ्य नाही.
आणि दानादी कीर कानडे, मी यज्ञीही तैसा न सापडे, जैसे निका सुरवाडे देखिला तुवा.
आणि तू जशा विस्ताराने मला पाहिलास तसा मी दानाने दिसण्यास खरोखर कठीण असून यज्ञानेही मी तसा पाहण्यास सापडत नाही.
तैसा मी एकीची परी आतुडेगा अवधारी, जरी भक्ती येऊनी वरी चित्ता तेगा.
तू ज्या विस्ताराने मला पाहिलास तसा मी एकाच प्रकाराने म्हणजे मार्गाने पाहावयास सापडतो व तो प्रकार हाच की जर भक्ती येऊन चित्ताला भरील तरच मी पाहावयास सापडतो, हे लक्षात ठेव.
परी तेची भक्ती ऐसी, पर्जन्याची सुटिका जैसी, धरा वाचूनी अनारिसी गतीची नेणे.
परंतु तीच भक्ती अशी आहे की पावसाच्या वृष्टीला पृथ्वी वाचून जशी निराळी गती ठाऊक नाही, तशीच म्हणजे त्या भक्तीला मज वाचून दुसरा विषयच नाही अशी आहे.
का सकळ जळ संपत्ती घेऊनी समुद्राते गिवसती, गंगा जैसी अनन्य गती मिळालीची मिळे.
अथवा सर्व जलरूप संपत्ती घेऊन भागीरथी जशी समुद्राचा शोध करीत एकनिष्ठेने समुद्रास मिळाली असून पुन्हा मिळतच आहे,
तैसे सर्व भाव संभारे न धरत प्रेम एकसरे, मज माझी संचरे मीची होऊन.
त्याप्रमाणे सर्व भावांच्या समुदायासह अनावर प्रेम मद्रूप होऊन एकसारखे माझ्यामध्ये प्रवेश करते. भगवंत श्लोकात अर्जुनाला सांगत आहेत की वेदाध्ययन, तप, दान किंवा यज्ञादी उपायांनी हे अर्जुनाने पाहिलेले विश्वरूप पाहता येणं शक्य नाही. भगवंतांनी अर्जुनावर कृपा केली म्हणूनच अर्जुन ते विश्वरूप पाहू शकला होता. नाहीतर भगवंतांनी दाखवून सुद्धा जोपर्यंत दिव्यदृष्टी मिळाली नव्हती तोपर्यंत अर्जुनाला विश्वरूप पाहता आलं नव्हतं. त्यामुळे कोणा साधकाला असं वाटत असेल की आपण आपल्या साधनेच्या बळावर विश्वरूप पाहू शकू, तर ते शक्य नाही. वेद पठन, तप, दान किंवा यज्ञ ही साधने विश्वरूप दाखवण्याच्या बाबतीत तोकडी आहेत. विश्वरूप पाहणे जर साधनाने शक्य नाही तर ते कसे शक्य होईल? त्याचे उत्तर भगवंत लगेचच पुढील श्लोकात देतात की केवळ अनन्य भक्तीनेच ते पाहता येतं. नुसतं पाहणंच नाही तर ते जाणणं आणि तात्विकदृष्ट्या त्याच्याशी एकरूप होणं हेही भक्तीने शक्य आहे. ज्ञानदेवाने यातील त्रेपन्नाव्या श्लोकाचा अर्थ तीन ओव्यात सरळच सांगितलेला आहे. आणि जरी भक्ती येऊनी वरी चित्ता ते ग असं म्हणून पुढच्या श्लोकाशी त्यांनी आपल्या टीकेची सांगड घातलेली आहे. पुढे भक्तीने ते विश्वरूप पाहता यावं म्हणून भक्ती कशी करावी ते ज्ञानदेवानी दृष्टांतांनी स्पष्ट केलेले आहे. पहिला दृष्टांत आहे पावसाचा. पावसाच्या धारा एकदा का मेघापासून सुटल्या की पृथ्वीवर येऊन थांबण्या वाचून त्यांना दुसरी गती नाही. तसे चित्त एकदा का विषयांपासून निघाले की त्याने केवळ भगवंतांच्या भक्तीतच डुबून गेलं पाहिजे. भगवंताशिवाय चित्तामध्ये दुसरा विषय येता कामा नये. दुसरा दृष्टांत दिला आहे नदीचा. गंगा नदी आपली जलरूप संपत्ती घेऊन समुद्राला शोधत निघते, पण समुद्र सापडताच ती त्याच्याशी एकरूप होऊन जाते. इतकेच नाही तर ती एकदा मिळून थांबत नाही, तर अनेक मुखांनी ती त्याला परत परत मिळत राहते. त्याप्रमाणे भक्ताचे चित्त सर्व भावानी प्रेम अनावर होऊन भगवंतामध्ये एकरूप व्हायला हवं. आता भगवंतांची भक्ती करायची तर त्या भगवंताला कोठे शोधावं? ते ज्ञानदेव पुढील ओव्यात सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.